नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. इंग्रजी नववर्ष दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आहे. या नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अनेक शुभ फलदायी योग जुळून आलेले आहेत. कोणत्याही कार्याची सुरुवात प्रथमेश गणपती बाप्पाचे स्मरण करून आणि त्यांच्या पूजनाने केली जाते. जे कार्य हाती घेतलेले आहे ते निर्विघ्नपणे पार पाडावे, अडथळे, संकटे, समस्या, अडचणी दूर होऊन कार्यसिद्धी यशस्वी व्हावे यासाठी गणपतीचं आवाहन केले जाते. गणपती उपासनामध्ये चतुर्थीला सर्वाधिक महत्त्व आहे. दोन हजार सव्वीसमधील पहिल्याच संकटी चतुर्थी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकट चतुर्थी अंगारक योग येणे अतिशय शुभ मानले जाते. गणपती बुद्धीची देवता आहे. ही वै वैश्विक देव आहे. आबालवृद्धांच्या आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असेल तरी कोप कोपिष्ट नाही, तेजस्वी असेल तरी तापहीन असे हे दैवत. यामुळेच देवसत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्या आपल्यातलाच वाटतो. मराठी वर्षाचा पौष महिना सुरू आहे. मंगळवार सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी अंगारकी संकट चतुर्थी आहे. पौष महिन्यातील संकट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. गणेश व्रतामध्ये संकट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. अंगारकी संकट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभ फल देतो अशी मान्यता आहे. गणपतीची शाश्वत कृपा लाभावी यासाठी गणेश भक्त, गणेश उपासक अनेक व्रत करतात. त्यापैकी संकट चतुर्थीचे सर्वात महत्त्वाचे व्रत मानले जाते. संकट चतुर्थी हे व्रत कोणालाही करता येते. येत्या सहा जानेवारीला पौष महिन्यातील संकट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. योग हा वारंवार येत नाही, तो वर्षातून एकदा किंवा दोनदाच येतो येत असतो. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्यांनी भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्यांच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल.
आणि म्हणून जर आपण अंगारकी चतुर्थी हे व्रत केलं तर आपल्याला वर्षभरातील सर्व चतुर्थीचा शुभ फळ प्राप्त होते. आणि म्हणून ह्या दिवशी अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण ह्या चतुर्थीचे व्रत करत असतात. तसेच ज्यांना प्रत्येक महिन्यामध्ये येणारे चतुर्थीचे व्रत सुरू कर करायचं आहे त्यांनी या अंगारकी चतुर्थीपासून सुरू करू शकता. कारण हे चतुर्थी ही अशी कोणत्याही महिन्यामध्ये आपण पकडू शकत नाही किंवा व्रत करू शकत नाही. जेव्हा अंगारक योग येतो तेव्हाच आपल्याला चतुर्थीच्या व्रताला सुरुवात करायची असते. म्हणून ज्यांना ह्या चतुर्थी व्रत करू सुरू करायचं आहे त्यांनी सहा जानेवारीपासून तुम्ही हे व्रत सुरू करू शकता. या अंगारकी चतुर्थीचा प्रारंभ सहा जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी आठ वाजून एक मिनिटांनी होणार आहे आणि समाप्ती सात जानेवारीला सकाळी सहा वाजून चोपन्न मिनिटांनी होणार आहे. अंगारकी चतुर्थी सहा जानेवारीला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. त्या दिवशी आपण व्रत करणार आहे आणि हे व्रत आपल्याला चंद्रोदय झाल्यानंतरच सोडायचं आहे. या संकट चतुर्थीचा चंद्रोदय जो आहे तर तो सहा जानेवारीला रात्री नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे आणि ह्या वेळेमध्ये आपल्याला चंद्राची पूजा करून गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि यानंतरच हे व्रत सोडायचं आहे, तरच या व्रताचं फळ तुम्हाला प्राप्त होईल आणि श्री गणेशाचा आशीर्वाद हा देखील तुम्हाला मिळेल. गणपती बाप्पा हे विद्येचे ज्ञानाचे देवता मानले जातात. सर्व देवतांमध्ये श्री गणेश हे अतिशय हुशार देवता म्हणून ओळखले जातात, जे संकट विघ्नहर्ता देखील आहेत. आणि म्हणून ह्या दिवशी खास करून मुलांसाठी काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. मंगळवारी अंगारकी चतुर्थीला प्रत्येक आईने आपल्या मुलासाठी हिरव्या मुंगाचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे, ज्यामुळे मुलांच्या अभ्यासात नोकरीत प्रगती होईल. मुलांच्या जीवनातील सर्व दुःख संकट अडचणी बाधा आहेत तर त्या बापाच्या कृपेने नष्ट होतील आणि मुलांची प्र प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये भगवान श्री गणेशाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी जय श्री गणेश असे नक्की लिहा.
तर हा उपाय तुम्ही अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी करायचा आहे आणि मुलं मुली ह्या दोघांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपल्याला अंगारकी चतुर्थीला म्हणजेच मंगळवारी सहा जानेवारीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही मुलांना झोपण्या अगोदर हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या मुलांवरील सर्व संकटे दूर व्हावी, नजर दोष दोष दूर व्हावा, तसेच मुलांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी अडथळे नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तुमचे मुलं जर अभ्यास करत नसेल किंवा मुले खूप किरकिर करत असेल, हट्टीपणा करत असेल, अभ्यासामध्ये त्यांची प्रगती होत नाही, मनासारखी नोकरी मिळत नाही व तुमची मुलं ही वाईट व्यसनी लागलेली असेल, तुमच्या मुलाचं मन ही अभ्यासामध्ये लागत नसेल किंवा मुलं अभ्यासच करत नसतील, अभ्यास करत आहेत परंतु त्यांच्या ते लक्षात राहत नसेल, त्यांना काही आठवत असेल, ते मुलांचा जो आत्मविश्वास आहे तो कुठेतरी कमी असेल, तर मग त्यांनी सर्वांनी हा उपाय जो आहे तर तो अंगारकी चतुर्थीला करायचा आहे. कारण अंगारकी चतुर्थीच्या दिवशी साक्षात श्री गणेश आपल्या सर्व भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवरती येत असतात. त्यामुळे पृथ्वीवरती जे गणेश सत्व आहे तर ते शंभर हजार पटीने कार्यरत असते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार ह्या दिवशी आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्यांचे आपल्याला निश्चित फळ प्राप्त होते आणि म्हणून या दिवशी मुलांसाठी हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि स्वच्छ स्नान करायचं आहे. गणपती बाप्पाची मूर्ती ही प्रत्येकाच्या घरी देवघरामध्ये असते, म्हणून मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीवरती छान दुधाने किंवा पंचामृताने आणि किंवा फक्त दूध पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, चंदन, लाल फुले अर्पण तुम्हाला करायचे आहेत. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. गणपती बाप्पाची आरती करायची आहे आणि यानंतर संध्याकाळी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जेव्हा आपण श्री गणेशाची विधी व पूजा करतो आणि यानंतर उपाय जो आहे विधिवंत पूजा करतो आणि यानंतर उपाय करतो तेव्हा श्री गणेश प्रसन्न झालेल्या झालेले असतात आणि आपल्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ ते देत असतात. आता उपाय जो आहे तर तो उपाय करण्यासाठी तुम्हाला एक हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे आहे. हे कापड घेताना तुम्ही कॉटनचे आहे तर ते घ्या. यानंतर तुम्हाला हिरवे अख्खे मूंग जे आहेत तर ते सुद्धा लागणार आहे. मुंगाची डाळ तुम्हाला घ्यायची नाही, अख्खे हिरवे मूंगच तुम्हाला घ्यायचे आहेत. हे मूग घेताना तुटलेले फुटलेले नसावेत, किडलेले नसावेत, अखंडित असे तुम्हाला मूग घ्यायचे आहेत. आता तुम्हाला जर दोन मूग मुलं असतील तर मग तुम्हाला दोन हिरवे कापड जे आहेत तर ते लागणार आहेत. जास्त मोठे नाही, अगदी आपल्या तळ हाता एवढे तुम्हाला एक जे हिरवे कापड आहे तर ते घ्यायचे आहे. जेवढी मुलं आहेत तेवढे तुम्हाला हिरव्या रंगाचे कापड घ्यायचे आहेत. यानंतर आपल्याला एकशे आठ हिरव्या रंगाचे दाणे मुंगाचे दाणे घ्यायचे आहेत. प्रत्येक मुलासाठी तुम्हाला वेगवेगळे असे एकशे आठ हिरवे मुंगाचे दाणे घ्यायचे आहेत. दोन मुलं असेल तर एकशे आठ एकशे आठ असे तुम्हाला वेगवेगळे हिरवे मूंग जे आहेत तर ते घ्यायचे आहेत.
यानंतर सर्वप्रथम उपाय करायला सुरुवात करण्यापूर्वी गणपती बाप्पासमोर दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, बाप्पांना हळद कुंकू अक्षदा चंदन लावायचं आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता ह्या उप उपायाला बसताना तुम्हाला आसन घेत आहे, आसनावरती बसायचं आहे. हिरव्या रंगाचा जो कापड असणार आहे तर तो गणपती बाप्पासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. एकशे आठ हिरवे मूग तुम्हाला एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत. यानंतर एक मूग तुम्हाला घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः असं म्हणायचं आहे आणि त्या कपड्यावरती तुम्हाला तो हिरवा मूग ठेवायचा आहे. असं तुम्हाला एकशे आठ वेळा हा मंत्र म्हणायचा आहे आणि एक हिरवा मूग जो आहे तर तो तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायचा आहे आणि यानंतर त्या कपड्याला तुम्हाला गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि यानंतर गणपती बाप्पासमोर आपल्याला हे पोटली ठेवायचे आहे. मुलाचं नाव घेऊन त्यांच्या मागची इडापिडा निघून जावी, त्यांची प्रगती व्हावी, त्यांच्यावरील सर्व संकटे अडचणी दूर व्हाव्यात अशी तुम्हाला बापाला प्रार्थना करायची आहे. एक पाच मिनिटे ही पोटली तुम्हाला बापासमोर ठेवायची आहे आणि यानंतर ही पोटली गणपती बाप्पासमोर उचलून तुम्हाला तुमच्या मुलांच्या उशीखाली ठेवायची आहे. आता जर मुलं शिक्षणासाठी किंवा काही नोकरीनिमित्त बाहेर गावी राहत असेल तर त्यांच्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा असेल तर मुलांची घरामध्ये जे काही वस्तू असेल, पुस्तक असेल, कपडे असेल तर तिथे तुम्हाला ही जे पोटली आहे तर ती ठेवायची आहे. फक्त चामड्याची वस्तू नसावी. चामड्याच्या वस्तूजवळ तुम्हाला चुकूनही ही पोटली जी आहे तर ती ठेवायची नाही. कपडे असेल किंवा फोटो असेल तर तिथे तुम्ही कुठलीही ठेवली तरी सुद्धा चालेल. पण आणि तुमची मुलं तुमच्याजवळ असेल तर मुलांच्या उशाखाली तुम्हाला ही पोटली आहे तर ते ठेवायचे आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हा उपाय इथेच संपत नाही. तर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सात जानेवारीला सकाळी उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे पोटली तुम्हाला मुलांच्या उशी घालून काढायचे आहे आणि गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचे आहे. जाताना तुम्हाला दुर् दुर्वादाचे फुले, त्यानंतर बाप्पासाठी नैवेद्य तुम्हाला घेऊन जायचं आहे. गोड खोबरा तुम्ही नेला तरीही चालेल. आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा फुले दुर्वा अर्पण करायचे आहेत. गोड खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. आणि यानंतर ही जी पोटली आहे आपण सोबत नेली आहे तर ती पोटली बापाच्या चरणाजवळ ठेवून तुम्हाला पुन्हा पुन्हा एकदा प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलाला हवे तसे यश मिळू दे, मुलाची इच्छा जी आहे तर ते पूर्ण होऊ दे, मुलांच्या आयुष्यातील सर्व संकट हे कमी होऊ दे, मनासारखी नोकरी मिळू दे, नोकरीमध्ये प्रमोशन होऊ दे, अशी जी काही इच्छा असेल तर ती सुद्धा इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि असा हा उपाय तुम्हाला करून घरी पर यायचा आहे. हा उपाय तुम्ही फक्त श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक करा. यामुळे तुमच्या मुलाबाबतची जी कोणती इच्छा असेल तर ती नक्कीच पूर्ण. आणि दोन मुलांचे तर अशाच तुम्हाला दोन पोटल्या ज्या आहेत तर त्या बनवायच्या आहेत. दोन मुलांच्या उशाखाली ठेवा. दुसऱ्या दिवशी त्या घेऊन तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
अतिशय प्रभावी उपाय आहे. नवीन वर्षातील पहिल्या अंगारकी मोठी चतुर्थी आहे आणि त्यामुळे ह्या दिवशी आपण हा उपाय जर केला तर तो अजिबात वाया जाणार नाही. गणपती बाप्पा जे आहेत तर ते आपल्या भक्तांना कधीही निराश करत नाही. अशा प्रकारे एक मूल असेल तर एक पोटली करायची आहे, दोन मुलं असतील तर दोन पोटल्या बनवायच्या आहेत आणि आदल्या दिवशी म्हणजे चतुर्थीला आपल्या मुलांच्या जवळ ठेवायचे आहेत आणि दुसऱ्या दिवशी श्री गणेश मंदिरात जाऊन गणपती बापाला बापांना ते अर्पण करायचे आहे आणि आपल्या मनातील इच्छाही व्यक्त करायची आहे. यामुळे नक्कीच बापा बापा प्रसन्न होतील, आपल्याला मार्ग नक्कीच दाखवतील. आपल्याला मुलांच्या आयुष्यातील जे काही दुःख संकट अडचणी सुरू आहेत तर ते नक्कीच बापा दूर करतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हा आम्हाला प्रोत्साहित करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.